नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, dhyeyadhikari स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदाच्या भरतीसाठी मागील वर्षांच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेल्या प्रश्नांचा सराव करणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण आज मराठी व्याकरणाच्या P Y Q म्हणजेच मागील वर्षाच्या प्रश्नांचा भाग बारा पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला प्रश्न कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतायत, सोपे प्रश्न कोणते, सोपे मुद्दे कोणते याची पूर्ण माहिती मिळू शकेल. त्यामुळे जर तुम्ही या तलाठी भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, आसाम भेटीमध्ये मी तेजपूर गेलो. कंसातील शब्दांचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. आता या ठिकाणी पहा, आसामला भेटीमध्ये किंवा आसामची भेटीमध्ये असं आपण म्हणू शकतो का? नाही. म्हणजे काय म्हणणार आहे, आसामच्या भेटीमध्ये मी तेजपूरला गेलो. ठीक आहे, ला गेलो असं असतं. ठीक आहे, सांगलीला गेलो, मुंबईला गेलो. ठीक आहे, तर या ठिकाणी काय होणार आहे मग, आसामच्या आणि तेजपूरला, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, आसामच्या भेटीमध्ये मी तेजपूरला गेलो. प्रश्न क्रमांक दोन, गंगाजळी म्हणजे टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा, ही जी संकल्पना आहे गंगाजळी, ही मुख्यत्वे करून बँका आणि ज्या सोसायटी असतात त्यांच्यामध्ये वापरली जाते. ठीक आहे, गंगाजळी म्हणजे मग काय असतं, तर त्या संस्थेनं किंवा बँकेनं पुढील काळासाठी, भविष्य काळासाठी राखून ठेवलेली काही रक्कम म्हणजेच काय, तर शिल्लक रक्कम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक, गंगाजळी म्हणजे शिल्लक रक्कम, भविष्य काळाचा विचार करून राखून ठेवलेली रक्कम. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, कार्तिक बारावीमध्ये नव्वद टक्के गुण मिळावे म्हणून दररोज बारा बारा तास अभ्यास करत होता. प्रत्यक्षात निकाल लागला तेव्हा समजले की केवळ चाळीस टक्केच गुण मिळाले. या प्रसंगासाठी योग्य म्हण सुचवा. आता या ठिकाणी पहा, कार्तिकनं काय केलं, बारा बारा तास अभ्यास केला म्हणजेच खूप मेहनत केली, परंतु त्याला जे फळ मिळालं ते काय होतं, अगदी थोडं होतं. म्हणजे या ठिकाणी खूप मेहनत करून देखील जेव्हा कमी फळ मिळतं तेव्हा कोणती म्हण वापरली जाते, तर डोंगर पोखरून उंदीर काढला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय दोन, डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजेच खूप मेहनत करून खूप अल्प किंवा थोडे फळ भेटणे. ठीक आहे.
थेंबे थेंबे तळे साचे याचा अर्थ आपण काय घेऊ शकतो? आपण जर एक एक रुपया दररोज साठवायला गेलो तर आपण खूप पैसे साठवू शकतो. याला काय म्हणायचं? थेंबे थेंबे तळे साचे म्हणजेच काय, तर छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप मोठी गोष्ट साध्य करणे. ठीक आहे. दैव देते कर्म नेते. आता या ठिकाणी पहा, एखादी गोष्ट आपल्यापर्यंत येते परंतु आपल्या वागणुकीमुळे ती आपल्यापासून दूर जाते. याला काय म्हणायचं? दैव देते आणि कर्म नेते. आणि झाकली मूठ सव्वा लाखीची म्हणजे काय, तर एखादा दुर्गुण लपवणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. अ गट ब गट. या ठिकाणी पहा, मर्त्य म्हणजे ज्याला मृत्यू येणार असा, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? अमर्त्य किंवा अमर, म्हणजे या ठिकाणी एला दोन. ठीक आहे. सनातनी म्हणजे जुन्या विचारांचा किंवा ज्याला नवीन विचार नवीन सुधारणा करून घ्यायच्या नाहीत असा. ठीक आहे. त्याच्या विरुद्धार्थी कोणता मग? सुधारणावादी किंवा सुधारक, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बी साठी एक. सी पहा, बिकट. बिकट म्हणजे अवघड, त्याच्या विरुद्धार्थी काय असतं? सोपे किंवा सुलभ, म्हणजे सी साठी चार. आणि चव, मित्रांनो चव म्हणजे स्वाद आस्वाद. ठीक आहे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग? बेस्वाद किंवा बेचव, म्हणजे या ठिकाणी डी साठी तीन. उत्तर काय असणार आहे मग? तर दोन एक चार तीन. कुठे आहे दोन एक चार तीन? पर्याय एक मध्ये, म्हणजे पर्याय एक हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, परागने सशाला पकडले, प्रयोग ओळखा. मित्रांनो आपण प्रयोग ओळखण्यासाठी काय करतो, तर वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद कोणता आहे ते आधी ओळखतो आणि पुढे क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं की कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलतं याची माहिती घेतो. त्यावरून आपण कर्तरी कर्मणी किंवा भावे प्रयोग ओळखत असतो. मग या ठिकाणी पहा, परागने सशाला पकडले. पराग या ठिकाणी कोण आहे? कर्ता. सशाला हे कर्म आहे आणि पकडले हे क्रियापद. ठीक आहे. मग परागने पकडले काय आणि अश्विनीने पकडले काय, काय झालं या ठिकाणी? दोन्ही वेळी क्रियापद आहे ते आहे असं राहिलं, म्हणजेच कर्त्याचं रूप बदलल्यामुळे क्रियापदाचं रूप बदललं नाही. ठीक आहे. परंतु पहा, सशाला पकडले, सशांना पकडले, या ठिकाणी कर्माचं वचन बदललं तरी देखील क्रियापदाचं रूप बदललं नाही, म्हणजे भावे प्रयोग आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे मग? भावे प्रयोग. परंतु लक्षात ठेवायचं आहे, ज्या वाक्यामध्ये कर्म आलं त्याला म्हणायचं सकर्मक, ज्या वाक्यामध्ये कर्म नाही आलं त्याला म्हणायचं अकर्मक. मग या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये सशाला हे कर्म आहे आपल्याला दिसतंय, म्हणजे या ठिकाणी काय हे वाक्य आहे ते सकर्मक प्रयोगाचं आहे. आणि कोणता प्रयोग आहे तर भावे, म्हणून सकर्मक भावे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन.
प्रश्न क्रमांक सहा, तराळ अंतराळ हे कोणाचे आत्मकथन आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तराळ अंतराळ हे शंकरराव खरात यांचं आत्मचरित्र आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. तर मित्रांनो हे कोण होते? मराठी कादंबरी आणि इतिहासकार. ठीक आहे, मराठी कादंबरी लेखक आणि इतिहास लेखक होते. तर मित्रांनो हे मराठवाडा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ याचे कुलगुरू सुद्धा होते आणि यांनी प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राचं संपादक म्हणून देखील काम केलं. या ठिकाणी पहा, प्रबुद्ध भारत कोणाचं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. ठीक आहे. तर मित्रांनो यांचं कोणकोणतं साहित्य प्रसिद्ध आहे लक्षात ठेवायचं आहे. शंकरराव खरात यांचं टिटवीचा फेरा, तडीपार, तराळ अंतराळ नावाचं आत्मचरित्र, बारा बलुतेदार, गावचा टिनपोल गुरुजी आणि गावशिव इत्यादी साहित्य प्रसिद्ध आहे. ठीक आहे, यांच्यावर प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवायचं. शंकरराव खरात म्हटलं की टिटवीचा फेरा, तडीपार, तराळ अंतराळ, बारा बलुतेदार, गावचा टिनपोल गुरुजी आणि गावशिव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणीचा अर्थ ओळखा. आता या ठिकाणी पहा, आपल्याला जर स्वर्ग बघायचा असेल तर आपल्याला त्यासाठी मरायला लागेल. म्हणजेच एखादी गोष्ट जर जाणून घ्यायची आहे तर त्याचा अनुभव आपल्याला घेतला पाहिजे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय ती एखादी गोष्ट कळत नाही. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, आनंदाला पारावार न उरणे. म्हणजे मित्रांनो खूप खूप जास्त आनंद होणे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार. ठीक आहे. अक्षय परीक्षेत पहिला आल्यामुळे आईच्या आनंदाला पारावार उरला नाही, म्हणजे आईला खूप खूप आनंद झाला, या प्रकारे वाक्य होऊ शकतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, विवंचना शब्दाचा अर्थ ओळखा. या ठिकाणी पहा, विवंचना म्हणजे काय? तर काळजी, चिंता, धास्ती, द्विधा मनस्थिती किंवा मानसिक अशांती. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? विवंचना म्हणजेच काळजी, पर्याय चार. प्रश्न क्रमांक दहा, तपोनिधी शब्दाचा अर्थ कोणता आहे? आता या ठिकाणी पहा, तपोनिधी म्हणजे काय? तर ज्यानं खूप मोठी साधना केलेली आहे किंवा तप केलेला आहे असा, म्हणजेच मोठा तपस्वी, याला काय म्हणणार आपण? तपोनिधी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. लक्षात ठेवायचं, तपोनिधी म्हणजे मोठा तपस्वी. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही dhyeyadhikari स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक अकरा, कथाकार व्रतस्थपणे आख्यान सांगत होता, अधोरेखित सामासिक शब्दाचा विग्रह करा. या ठिकाणी पहा, अधोरेखित शब्द आहे कथाकार, याचा विग्रह कसा होणार आहे? कथा करणारा, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. कीर्तनकार म्हणजे कीर्तन करणारा, अभिनेता म्हणजे अभिनय करणारा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, कथाकार कथा करणारा, कीर्तनकार कीर्तन करणारा आणि अभिनेता अभिनय करणारा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता गट समानार्थी शब्दांचा नाही? या ठिकाणी पहा, मासा, मत्स्य, मीन समानार्थी आहेत. मर्कट, वानर, कपी हे देखील समानार्थी आहेत. सीमा, शिव, हद्द हे देखील समानार्थी आहेत. परंतु सुगंध, परिमल, दुर्गंध या ठिकाणी पहा, सुगंध आणि परिमल समानार्थी, परंतु त्या दोन्हींना विरुद्धार्थी शब्द आहे दुर्गंध, म्हणजे या ठिकाणी चौथा जो गट आहे तो समानार्थी शब्दांचा नाही. दोन समानार्थी आहेत तर एक त्यांचा विरुद्धार्थी, म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, स्वामी कादंबरी कोणाची आहे? या ठिकाणी पहा, स्वामी ही कादंबरी आहे ती माधवराव पेशवा यांच्या आयुष्यावर आधारित आहे आणि कोणी लिहिली आहे तर रणजित देसाई यांनी लिहिलेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. लक्षात ठेवायचं आहे, या स्वामी कादंबरीला एकोणीसशे चौसष्ट साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. म्हणजेच काय, तर एकोणीसशे चौसष्ट साली रणजित देसाई यांना स्वामी या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार देण्यात आलेला होता. ठीक आहे. तर मित्रांनो, रणजित देसाई यांचं इतर साहित्य कोणतं कोणतं आहे, त्यामध्ये आहे श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर, पावनखिंड, पांगुळगाडा, राजा रविवर्मा, रामशास्त्री आणि हे बंध रेशमाचे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे? आता या ठिकाणी पहा, व्याकरण नियमानुसार वाक्याची रचना योग्यरित्या झाली पाहिजे. वाहन वेळ वाचवण्यासाठी असते हे वाक्य बरोबर आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. इतर ठिकाणी पहा, असते वाहन वेळ वाचवण्यासाठी अर्थपूर्ण होत नाही किंवा मागे पुढे शब्द आहेत. वेळ वाहन वाचवण्यासाठी असते, मित्रांनो वेळ वाहन नाही तर वाहन वेळ, ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन हा योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, पसंत शब्दाला खालीलपैकी कोणता उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्द तयार करा. आता या ठिकाणी पहा, गैर, ना, अ, बिन हे काय आहेत? उपसर्ग आहेत, म्हणजेच एखाद्या नामाच्या किंवा शब्दाच्या आधी जोडले जातात आणि त्या शब्दाचं रूपांतर त्याच्या विरुद्धार्थी शब्दामध्ये करतात. जसं की हजरला विरुद्धार्थी गैरहजर, काय झालं? गैर हा उपसर्ग जोडला गेला. त्याच प्रकारे पसंतला विरुद्धार्थी कोणता असणार आहे? त्याला ना जोडून नापसंत, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. पसंत या शब्दाला ना हा उपसर्ग जोडून नापसंत हा त्याचा विरुद्धार्थी शब्द तयार केला जातोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, वीट या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, वीट म्हणजे काय? एखादी गोष्ट वारंवार आपल्या जवळ असल्यामुळे किंवा वापरल्यामुळे त्या गोष्टीबद्दल जे काय आकर्षण आहे ते कमी होणे किंवा त्या गोष्टीचा वीट येणे. ठीक आहे, त्याला समानार्थी काय असतं? तर त्या गोष्टीची उबग येणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे, वीट येणे, उबग येणे, त्या गोष्टीबद्दलचं आकर्षण कमी होणे, ती गोष्ट नकोशी वाटणे. प्रश्न क्रमांक सतरा, गीताई हे पुस्तक कोणी लिहिले? आता या ठिकाणी पहा, गीताईवर प्रश्न आहे, गीतांजलीवर प्रश्न आहे आणि गीता रहस्यावर देखील प्रश्न आहे. गीताई कोणाचं? आचार्य विनोबा भावे यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. गीता रहस्य कोणाचं? लोकमान्य टिळकांचं. आणि गीतांजली कोणाचं? रवींद्रनाथ टागोर यांचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, प्रयोग ओळखा. त्याला घरी जायला सांजावले. आता या ठिकाणी पहा, ज्या भावे प्रयोगामध्ये कर्ता हा आलेलाच नसतो, म्हणजेच वाक्यातील जे क्रियापद आहे ते कर्त्याचं काम करत असतं, त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं अकर्तृक भावे प्रयोग. आणि मित्रांनो याला दुसरं नाव आहे भावकर्तरी प्रयोग. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन. वाक्यामध्ये कर्ता नसेल तर अकर्तृक भावे प्रयोग, यालाच काय म्हणायचं? भावकर्तरी प्रयोग. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढील शब्दसमूह वापरून योग्य वाक्य बनवा. आता या ठिकाणी पहा की आपण आनंदासाठी मनाचे कवाडे अनेकदा आयुष्यात असे काही घडते कायमची बंद करून टाकतो. आता या ठिकाणी पहा वाक्य कसं असतं, पहिल्यांदा आ, अनेकदा आयुष्यात असे काही घडते, नंतर अ की आपण आनंदासाठी मनाचे कवाडे, नंतर ई कायमची बंद करून टाकतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, अनेकदा आयुष्यात असे काही घडते की आपण आनंदासाठी मनाचे कवाडे कायमची बंद करून टाकतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे प्रश्न पाहतोय, जे स्पष्टीकरण पाहतोय, याची जर तुम्हाला पी डी एफ मिळाली तर होय, पी डी एफ देखील मिळू शकते. कशी मिळणार आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक प्रश्न विचारू. त्या प्रश्नाचं उत्तर व्हिडिओखाली कमेंट करून द्यायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या ॲडमिनला पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. स्क्रीनशॉट पाठवल्या पाठवल्या लगेचच ॲडमिन तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण यांची पी डी एफ फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे जर पी डी एफ हवे असेल तर व्हिडिओ पहा, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि स्क्रीनशॉट शेअर करा. प्रश्न क्रमांक वीस, सुदाम त्याने अनुभवलेल्या भिन्न स्वभावाच्या माणसांचे किस्से रंगवून खुलवून सांगायचा तेव्हा ऐकणाऱ्यांची विचार प्रक्रिया थांबायची. वाक्याच्या अर्थानुसार योग्य वाक्यप्रचार निवडा. आता एखाद्या गोष्टीमध्ये खूप गुंग होणे म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट ऐकताना किंवा बघताना आपली मती कुंठित होते, याला काय म्हणायचं तर विचार प्रक्रिया थांबते असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन. ठीक आहे, जेव्हा ऐकताना किंवा बघताना विचार प्रक्रिया थांबते किंवा इतर काही सुचत नाही त्यावेळी काय म्हणायचं, मती कुंठित झाली असं म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, रसिक श्रोते दाद देत असतील तर कलाकाराचा उत्साह द्विगुणित होतो. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, अधोरेखित शब्द कोणता असायला पाहिजे तर रसिक. आता रसिकचा विरुद्धार्थी कसा होणार आहे तर त्याला अ हा उपसर्ग जोडला जाईल. रसिकला विरुद्धार्थी अरसिक, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, खाली सामासिक शब्दांचे विग्रह केलेले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? या ठिकाणी पहा, भीमार्जुन म्हणजे काय, भीम आणि अर्जुन, कोणता समास, द्वंद्व समास. पंचपाळे, पाच पाळ्यांचा समूह, कोणता समास, द्विगु समास. आणि साबुदाणा वडा, साबुदाणा घालून केलेला वडा, या ठिकाणी काय, मध्यम पदलोपे समास. ठीक आहे. मग राहिलं काय, पर्याय एक पहा, पर्याय एक मध्ये सेवानिवृत्त, विग्रह कसा व्हायला पाहिजे, सेवेतून निवृत्त, तत्पुरुष समास. ठीक आहे, काय पाहिजे, सेवेतून निवृत्त, परंतु काय दिलंय, सेवा आणि निवृत्त, म्हणजे हे चुकलं, म्हणजे पर्याय एक हा चुकीचा आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक तेवीस, बाजी तया त्वरित धावूनी देई हात, जेव्हा पडे चतुर सालही संकटात. प्रस्तुत पंक्तीत हात देणे हा वाक्प्रचार कोणत्या अर्थाने आलेला आहे? या ठिकाणी पहा, जेव्हा चतुर साल संकटात पडतो तेव्हा बाजी त्याला हात देतो, म्हणजे काय करतो? मदत करतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? हात देणे म्हणजेच मदत करणे, पर्याय चार. प्रश्न क्रमांक चोवीस, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग केलेला आहे, त्यातील चुकीचा पर्याय ओळखा. जखमी ससा पाहताच आरतीचे मन हेलावले. या ठिकाणी पहा, आरतीला काय झालं? खूप वाईट वाटलं. ठीक आहे, म्हणजे ग-, गहिवरून आलं, याला काय म्हणायचं? आरतीचं मन हेलावलं, हे बरोबर बसतंय. गंगेचे सुंदर घाट आणि तेथील भक्तिमय वातावरणाने कांचनला भुरळ घातली. आता या ठिकाणी पहा, एखादी सुंदर गोष्ट पाहिल्यावर आपण मंत्रमुग्ध होऊन जातो, यालाच काय म्हणायचं? भुरळ पडली असं म्हणायचं, म्हणजे हे देखील योग्य आहे. आणि चार पहा, पाच वर्षांच्या अन-, अर्णवने संपूर्ण हरिपाठ न अडखळता गायल्याने उपस्थित श्रोते थक्क झाले. या ठिकाणी पहा, पाच वर्षांचा मुलगा संपूर्ण हरिपाठ म्हणतोय, म्हणजे या ठिकाणी लोकांना आश्चर्य वाटणार आहे, म्हणजे लोक थक्क होणार आहे, म्हणजे हे देखील योग्य आहे. परंतु तीन पहा, सुंदर चित्र पाहताच कोमलला दरदरून घाम फुटला. या ठिकाणी पहा, जेव्हा खूप भीती वाटते तेव्हा घाम फुटतो. एखादी सुंदर गोष्ट पाहिल्यावर घाम फुटतो का? नाही फुटत, म्हणजे पर्याय तीन आहे ते योग्यरित्या दिलेलं नाही किंवा चुकीचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, म्हातारा म्हणजे टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा, म्हातारपण म्हणजे जरा आणि म्हातारा म्हणजे जरठ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. जीर्ण आणि जर्जर काय आहेत? एकमेकांचे समानार्थी. याचा अर्थ काय होतो? खूप जुना. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीला विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे PYQ प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच जर तुम्हाला आजच्या व्हिडिओची स्पष्टीकरणासह पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओ खाली आम्ही आता जो प्रश्न विचारत आहोत त्याचं उत्तर द्या. हा जो प्रश्न आहे तो व्हिडिओमधील माहितीच्या आधारेच विचारतोय, त्यामुळे याचं उत्तर देणं फारसं अवघड नसणार आहे. तर प्रश्न पहा कोणता आहे, गैरहजर या शब्दामध्ये गैर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? प्रत्यय, उपसर्ग, विसर्ग की शब्दयोगी अव्यय? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. उत्तर कमेंट करून सांगा आणि लगेचच तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लायमध्ये या व्हिडिओच्या पी डी एफ फाईलची लिंक दिली जाईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती आणि महाराष्ट्रातील इतर स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल तर dhyeyadhikari स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.